की जर आम्ही एखादी आमच्या भागातली एखादी गरीब घरची मुलगी सुचवली एखाद्याला अनोळखी माणसाला, तर परस्पर बोलणं झालं, संवाद झाला आणि 8 दिवसानं, 15 दिवसानं किंवा त्याच दिवशी ती मुलगी जर समजा दागिन्यासह पळून गेली तर काय करणार? त्याच्यामध्ये साहजिकच आहे की जो कोणी सुचवणारा असेल तर त्याच्या घरावर आपोआप दगड येणार, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. कारण समाजाची ती मानसिकता झालेली आहे, चांगली आणि वाईट ही दोन्ही तत्व सगळ्याच ठिकाणी सारख्या प्रमाणामध्ये पसरलेली असतात. याच्यामध्ये वाईट तत्व जास्त असतात, चांगली तत्व ही कमी संख्येनं असतात आणि चांगलं काम करणाऱ्यांना त्रास होत असतो. याचा एक छोटासा अनुभव लॉकडाऊनमध्ये आमचा जो काही एक नाशिक विभागाचा ग्रुप होता, त्यावेळेस 250 लोकांचं लिमिटेशन ग्रुपला होतं. रात्री 10 वाजता त्या ग्रुपवर कोणतरी हागणदारी करून ठेवली. हागणदारी करून ठेवली म्हणजे 2-3 अश्लील क्लिपा टाकल्या. अश्लील क्लिपा टाकल्याच्या नंतर सकाळपर्यंत 700-800 मेसेज त्या ग्रुपवर आले. ऍडमिन काय झोपला काय, तो मेसेज टाकून तो निघूनही गेला तो बहादर. आता वास्तविक त्या 250 लोकांची जी जबाबदारी होती की ज्यानं तो मेसेज टाकला त्याचा मोबाईल नंबर तिथे होताच, त्याला शोध घेऊन त्याला त्याच्या काय करायचं त्याचं ते करायला पाहिजे होतं. मात्र एक बहादर उठला आणि त्यानं लगेच नाशिकच्या घोटी पोलीस स्टेशनमध्ये आमच्या नावाची NC मॅटरची तक्रार दिली. वास्तविक त्यांना काही झालं नाही, कारण असे अनुभव आम्हाला भरपूर येतं.